हॅशटॅग बदला अशा धक्कादायक रील्स बनवणाऱ्या गोल्डन मॅन तरुणाची kolhapurात हवा. हे दृश्य सोशल मीडियावर खुलेआम दिसत असतानाही पोलिसांचे अक्षम्य दुर्लक्ष. kolhapurातील कदमवाडीत राजकुमार कांबळे यांच्या घराबाहेरील मोटारसायकल अज्ञात चोरट्यांकडून लंपास. अज्ञात चोरट्यांविरुद्ध शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल, तर पुढील तपास चालू. Kolhapur येथे दारात गोट्या खेळण्याच्या कारणातून दोन कुटुंबात शिवीगाळ करत हाणामारी. दोन्ही कुटुंबाकडून फिर्याद दाखल. मस्के व दाभाडे कुटुंबावर गुन्ह्याची नोंद. kolhapurातील लिशा हॉटेलसमोर सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थाचे सेवन करून नशेच्या अवस्थेत आढळले दोन तरुण. निखिल माने व प्रमोद शिंगे अशी त्यांची नावे असून त्यांच्याकडून अंमली पदार्थ जप्त. kolhapurात नशेच्या धुंदीत चालवत असलेल्या कारच्या धडकेत वासिम मुल्ला गंभीर जखमी, गौरव राठोड या आरोपीवर गुन्हा दाखल. Kolhapur शहरात अठरा जून रोजी no vehicle no parking zone, सर्व प्रकारच्या मोटार वाहनांना प्रवेश बंद. विधानसभा निवडणुकीआधी kolhapurात वातावरण बिघडवायचं आहे का? काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांचा गंभीर आरोप. तर काही दिवसांपासून kolhapurमधील कायदा आणि सुव्यवस्था ढासळल्याचेही ते म्हणाले. जेऊर येथील प्रतीक्षा विलास पाटील हिची खाजगी शिकवणी न लावता रात्रंदिवस अभ्यास करून यशाला गवसणी. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेत नगरपालिका कर निर्धारण अधिकारी म्हणून तिची निवड झाली. नांदेड जिल्ह्यातील बागायती शेती असलेल्या अर्धापूर आणि हदगाव तालुक्यातील शेती शक्तिपीठ महामार्गात जात असल्याने शेतकरी आक्रमक. भाजपचे नेते अशोक चव्हाण यांनीही शक्तिपीठ महामार्गाचे काम थांबवले पाहिजे अशी भूमिकाही घेतली. kolhapurात पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेदरम्यान वाहतुकीत बदल. सीपीआर चौक ते कसबा बावडा राष्ट्रीय महामार्गावर जाणाऱ्या सर्व अवजड वाहनांना खानविलकर पेट्रोल पंप व शिये फाटा येथे प्रवेशबंदी.